शेतकरी मित्रांनो, हैदराबाद मार्केट म्हणजे हे शेतकऱ्याची एक पट्टी आहे. त्याने हैदराबादला कांदा विकायला घेऊन गेले होते मार्केटमध्ये, तर त्याची हे पट्टी आहे. तर हे 290 पिशव्याची वक्कल आहे, 290 पिशव्या. तर हे 10 प्रकारचे वक्कल केले होते शेतकऱ्यांनी. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, म्हणजे 42 पिशव्या, 34 पिशव्या, 9 पिशव्या, 18 पिशव्या, 8 पिशव्या, 5 पिशव्या, 5, 7, 9, 43. तर हे 29/1/2026ची कांद्याची पावती आहे. त्या दिवशी कांद्याचे मार्केट झालेले आहे, म्हणजे कांदा विकला आहे त्या मार्केटमध्ये. तर पाहूया काय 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 रेटने गेला आहे. तर 42 पिशव्या एक नंबर हे 1400 रुपयाने, 1300 रुपयाने, 1100 रुपयाने, 900 रुपयाने, 800 रुपये, 600 रुपये, 500 रुपये, 400 रुपये, 350 रुपये, 300 रुपये. तर अशा प्रकारे हैदराबाद मार्केटमध्ये हे कांद्याचे भाव झालेले आहेत. तर 190 पिशव्याला 81,359 पट्टी आलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांची ते हमाली, तोलाई का असेल ती सगळी आडत बिडत ते टोटल खर्च आहे 5,179 रुपये. तर मित्रांनो, 190 पिशव्याला 81,359 रुपये पट्टी आहे. त्याच्यामधने 5,179 हा खर्च आहे. तर हे 81,000मधून 5,179मधनं 81मधून 81,359मधून 5,179 मायनस करून 76,179 एवढी पट्टी आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामधून पण गाडी भाडं आहे, गाडी भाडं इथं मायनस केलेलं नाही आहे. नुसतं आडत हमाली हा खर्च आहे 5,000 रुपये. तर इथं पाहू शकता आपण, इथं दिलेलं आहे. तर ते 75,000 का असेल ते शेतकऱ्याची पट्टी आहे, त्याच्यामधून 15,960 रुपये हे भाडं आहे. नंतर हे 1,639 रुपये हे काय काय मला माहीत नाही, पण 15,960 रुपये हे भाडं मायनस केलं आहे. 15 आणि ते 1,600 म्हणजे 17,589 ह्या राहिलेल्या पट्टीमधून 76,179मधनं 76,179मधून 17,589 हे गाडी भाडं मायनस करून त्या शेतकऱ्याला 190 पिशव्याला 58,530 रुपये आलेले आहेत. म्हणजे निव्वळ पट्टी शेतकऱ्याच्या हातात 190 पिशव्याला 58,530 रुपये एवढी पट्टी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पडत्या काळामध्ये आता म्हणजे कांद्याला भाव नाही तरी तुम्ही बेंगलोर, बेळगाव, हैदराबाद अशा लांबच्या मार्केटला जाणं परवडत नाही भाव नसल्यामुळे. तर शेतकरी मित्रांनो, आपले जवळ सोलापूर मार्केट आहे, तेथेच तुम्ही कांदा घेऊन जावा. हे भाव तर सोलापूरला चालू आहेत, 1400, 1300, 200, 900, 500 एवढे भाव तर सोलापूर मार्केटमध्ये चालू आहेत. तर आता हे भाडं किती गेलं बघा, 17,000 रुपये भाडं गेलेलं आहे 190 पिशव्याला. तर शेतकरी मित्रांनो, अजून एक पट्टी आहे आपल्याकडे, ते पण पाहूया. हे किती 33 पिशव्याची पट्टी आहे, 33 पिशव्या, 10, 4, 6, 13. तर पाहूया हे काय मार्केट गेलं आहे. तर 10 पिशव्या हे 1500 रुपयाने, 4 पिशव्या 900 रुपये, 6 पिशव्या 500 रुपये, 13 पिशव्या 300 रुपये. तर हे 33 पिशव्याची पट्टी आहे 12,671 रुपये. तर त्याच्यामधून आडत, हमाली, तोलाई ते सगळा खर्च 841 रुपये आहे. तर 12,671मधून 841 मायनस करून 11,859 एवढी पट्टी आहे. तर त्याच्यामधनं भाडं ते मायनस केलेलं आहे, पाहूया. 2,750 रुपये भाडे गेलेलं आहे आणि 269 हे काय आहे की मला माहीत नाही. तर त्या 11,859मधून 3,019 मायनस करून 33 पिशव्याला त्या शेतकऱ्याला 8,810 रुपये आलेले आहेत. तर एवढी पट्टी 33 पिशव्याला 8,810 रुपये त्या शेतकऱ्याला हातात सगळं खर्च जाऊन आलेला आहे. तर मित्रांनो, हे.